नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असं खारी तिखट अशी शंकरपाळी बनवते मी. तर मी मैदा घेतलेला आहे. आता आपण एक ताट घेतलं आहे, चाळण घेतले, मैदा चाळून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी एक 200 ग्रॅमसारखा मैदा घेतलेला आहे. कारण अर्धा किलोचं पाकिट आहे, त्याच्यातला अर्धा मैदा घेतला आहे मी. तर सर्व मैदा असा चाळून घेतला आहे. आता यामध्ये मी एक 3 ते 4 चमचे असा रवा घेतलेला आहे. त्यानंतर चिली पेस्ट म्हणतात, कुटलेली लाल मिरची, त्यानंतर ओवा. इथे तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, माझ्याकडं होतं ना म्हणून मी टाकलं इथे मिरचीचा कूट आहे. त्यानंतर तीळ 1 चमच्यासारखा आणि ओवा असा हातावरती चोळून टाका, जसे व्हिडिओत दाखवलं आहे तसा. मस्त अशी ही शंकरपाळी खूप छान अशी खुसखुशीत होते. त्यानंतर काळ्या मिरीचं कूट आहे, ते थोडंसं टाकले. आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे छान चव येते. आणि यामध्ये कसुरी मेथी 1 चमच्यासारखी घेतले, तुम्ही ताजी मेथी पण टाकू शकता. अशी चुरा करून टाकायची. यामध्ये हळद एक पाव चम्मच आणि धनाजिरा पावडर. तर इथे मी जिरं नाही टाकलेलं आहे, धनाजिरा पावडर घेतलेला आहे. त्यानंतर हे सर्व आता आपल्याला मिक्स करायचं आहे. तर यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर चला चवीनुसार मीठ पण टाकून घेते, कारण विसर पडतो ना. सर्व पीठ छान मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. तर बघा असं छान मिक्स झालेलं आहे. आता इथे मी तेल घेतले, एक 2 चमचे तेल आहे पळीसारखं, आणि कडकडीत गरम करून टाकलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून टाकायचं म्हणजे कसं एकदम खुसखुशीत होते तिखट खारी शंकरपाळी. आता हाताने तर अजिबात मिक्स करू नका, असाच काविलता घ्या आणि मिक्स करा, कारण गरम गरम तेल आहे. कारण तेल इतकं गरम झालं होतं ना की त्याच्यातनं पूर्ण धूर निघत होता. आता बघा छान आता मिक्स करून घ्यायचं. हे तेल आहे सर्व पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. बघा ही अशी मूठ बांधल्या जाते. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी टाकायचे आणि मस्त असा घट्ट पिठाचा गोळा मळायचा.
एकदाच पाणी नका टाकू. तर असा बघा घट्ट असा पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. आता हा जो गोळा आहे हा 5 मिनिटासाठी झाकून ठेवते. पीठ झाकूनच ठेवायचं. 5 मिनटं झालेले आहेत. मैद्याचं पीठ आहे, खुल्लं जर ठेवलं तर पटकन कडक होतं आणि नंतर लाटायला आपल्याला खूप जोर द्यावा लागतो. तर इथे मी कोलपाट घेतलेला आहे. तर मी धुतले त्यामुळे ओलं झालेलं आहे, पुसून घेतलेलं आहे. आणि आता याच्यावरती एक मोठा गोळा घेतला आहे मी. तर काही कोलपाटवरती हा राहणारच नाही आहे, थोडं लाटून घेते. अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. तर मी काय केले मग इथे काही नीट लाटल्या जात नव्हतं, तर डायरेक्ट किचनवरती लाटून घेते मी आता. तर इथे मी खाली आहे ना हा कडाप्पा छान असा पुसून घेतला आणि नंतर मग लाटायला घेतलेला आहे. कारण ही जी चपाती आहे खूप मोठी लाटल्या जाणार होती आणि खूप जाड नाही लाटायची आणि अगदी कागदासारखी पातळ पण नाही लाटायची आहे. मस्त अशी मध्यम आकारामध्ये लाटायची. पाहू शकता खूप जाड नाही आहे आणि खूप पातळ पण नाही. आता ना याला पूर्ण सगळीकडे छान असं मी तेल लावून घेत आहे. तुम्हाला जर तूप लावायचं असेल तर तूप पण तुम्ही लावू शकता. तेल सगळीकडनं लावून झाल्यावर यावरती आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. सगळीकडनं भुरभुरवायचं आहे पीठ चांगलं आणि अशा पद्धतीने आपण घडी करायची. त्या घडीच्या मधीसुद्धा तेल लावायचं आहे. बघा अशा पद्धतीने पाहू शकता. आणि आता दुमडून घ्यायचे आणि हिला चांगली लाटून घ्यायची. आता हिला पण खूप पातळ अशी लाटायची नाही, हलक्या हाताने लाटायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जो आकार द्यायचा आहे तसं तुम्ही देऊ शकता. तर बघा अशी मस्त लाटून झालेली आहे आणि अशा पद्धतीने मी कापून घेत आहे.
तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही कापू पण शकता. म्हणजे तुम्हाला शंकरपाळ्याच्या आकाराची कापायची असेल किंवा दुसरा कुठला आकार कापायचा असेल तर तुम्ही कापू शकता. मी अशा पद्धतीने केलेली आहे. आणि आता आपण तळायला घेऊ. एका बाजूला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, नवीन असाल चॅनलवरती, पहिल्यांदा ही माझी रेसिपी पाहत असाल तर मग सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता ह्या सर्व शंकरपाळी ही आपण तेलात तळून घ्यायची आहे. तेल बघा छान असं गरम झालं आहे. मध्यम करायचं आहे तेल गरम, खूप कडकडीत नाही करायचं. तर मी याआधी थोड्याशा तळून घेतलेल्या आहेत. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब पण करा नवीन असाल तर, आणि लाईक पण करा. तर इतक्या छान ह्या सगळ्या शंकरपाळ्या झाल्या आहेत, काय सांगू तुम्हाला, खूपच सुंदर झाल्या आहेत. अगदी खुसखुशीत कुरकुरीत मस्त झाले आहेत. पाहू शकता याचे पड पण इतके छान सुटलेत ना. तर मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी चहासोबत सकाळी 4 वाजता तर नक्की बनवा. तर बघा अशा मस्त तळल्या गेल्यात आणि त्यानंतर आणखीन त्यांना कलर येतो. अशा पद्धतीने मी दुसऱ्या पण तळून घेत आहे. तर बघा किती मस्त झाले आहेत. मैत्रिणींनो, नक्की लाईक करा. चला परत भेटूया.